महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाण्याचा पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वेस्टेज जाऊन नीलम थिएटर रेल्वे स्टेशन रोडला त्यासमोरील कॉम्प्लेक्सच्या समोर एक पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामध्ये हा झरा वाहत आहे आणि त्यामध्ये सर्व दुकानात पाणी शिरल्याने त्या हॉटेल सनराईजमध्ये पाणी घुसल्याने लाखो रुपयाचे नुकसान झालेले आहे. काही दुकानात पाणी आतमध्ये शिरले, नदीचे स्वरूप या रस्त्याला लागलेले आहे. नगरपालिकेचा हलगर्जीपणामुळे आपण पाहू शकता किती ही पाणी वाया जात आहे आणि शहरामध्ये पाणी ही सोडत नाही आणि या ठिकाणी पाईपलाईन नेहमी फुटत असल्याचेही या व्यापाऱ्यांनी यावेळी सांगितले आहे आणि ह्याचा काहीतरी चांगला बंदोबस्त करावा अशी या व्यापाऱ्यांची मागणी आहे. हे नगर महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी याकडे लक्ष देऊन ही पाईपलाईनचा झरा हा बंद करण्यात यावा व पाईपलाईन ही लवकरात लवकर बंद करून नुकसान झालेल्याची भरपाईही करून द्यावी अशीही यावेळी या हॉटेल मालकांनी सांगितले आहे.
याच्यामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. फ्रीज, कॅम्प्युटर, पूर्ण फळ फ्रूट हे पूर्ण सगळं नुकसान झालेलं आहे आमचं. पूर्ण लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी नगर परिषदनं याच्याकडे लक्ष देऊन अ, आमची नुकसान भरपाई द्यावी हीच विनंती आहे.
काल परत अ, हे आता परत काल परत अ, फुटली होती ना पाईपलाईन?
नाही नाही, आ, रात्रीच फुटली, सकाळीच फुटली.
याच्या अगोदर पुढं कुठं तरी फुटली होती ना?
नाही, याच्यापूर्वी तर माहीत नाही, पण वेळोवेळी पाईपलाईन फुटत राहते हमेशा. नगर परिषदचं याच्यात दुर्लक्ष आहे. नगर परिषदने याचं अ, त्वरित बंद करावी.
काय नाव तुमचं?
सनराईज हॉटेल, प्रोपरायटर मोहन इंगळे.
तुमचं नाव काय?
सबसे ये जो जालना शहर की आज पाइपलाइन जो फूटी है और ये दुष्काल है, दुष्काल का महीना है और यहाँ लोगों को पीने को पानी एक एक महीना नलों को आठ आठ दिन, पंद्रह पंद्रह, बीस बीस दिन नहीं आ रही है. लेकिन नगर पालिका की ये दुर्व्यवस्था ऐसी है कि आज पाइपलाइन की तरफ इनका ख्याल नहीं. इसके पहले भी पंद्रह दिन पहले भी एक पाइपलाइन फूटी थी, उसके बाद अभी एक पाइपलाइन फूटी है. तो ये इनका दुर्लक्ष्य है. ये क्या करते हैं, टाकी से सप्लाई जब देते हैं तो इधर के जो जितने भी वाल्स है वार्ड के एरिए के, वो वाल नहीं छोड़ते और डायरेक्ट सप्लाई छोड़ते, इसीलिए ये पाइपलाइन सब फूटती है.